ज्ञान लक्षण संबंध, सेवा लक्षण संबंध,
लक्ष संबंध,
संयोग लक्षण संबंध, समवाय लक्षण संबंध, समवाय. शांततेत लिहा एकदम, घरी गेलं की कळलं पाहिजे बरं काय लिहिलं आहे.
ज्ञान लक्षण, सेवा लक्षण,
ज्ञान लक्षण संबंध, सेवा लक्षण संबंध, संयोग लक्षण संबंध, समवाय लक्षण संबंध, समवाय आणि विघात लक्षण संबंध.
प्रेम लक्षण, प्रेम लक्षण,
हा, ते ज्ञान लक्षणामध्ये येतं. ज्ञान लक्षण संबंधामध्ये जे कोणी ज्ञानी आहेत किंवा प्रेमी आहेत ते त्या ज्ञान लक्षण संबंधामध्ये ते जीव येणार आहेत. त्यानंतर सेवा लक्षण संबंधामध्ये स्वामींच्या सेवेअर्थी ज्या ज्या वस्तू उपयोगी गेलेल्या आहेत परंतु त्यांना संबंध झालेला नाही स्वामींचा, पण सेवेअर्थी उपयोगी गेलेले आहेत. कुठले कुठले सांगू शकतो असं? सेवेत उपयोगी गेले पण स्पर्श झाला नाही. आरशामध्ये श्री प्रभूंनी पाहिलं, सेवेअर्थी उपयोगी गेला तो, परंतु स्वामींचा स्पर्श झाला नाही. आमच्या श्री प्रभूंनी एखाद्या पाण्यामध्ये, विहिरीमध्ये, आडामध्ये अवलोकन केलं आणि पाहिलं त्या पाण्यामध्ये, पाणी सेवेअर्थी उपयोगी गेलं परंतु संबंध झाला नाही त्याला. मार्गे जाता आमचे स्वामी एखाद्या झाडाच्या खाली सावलीमध्ये बसलेले आहेत, त्या झाडाची सावली जी आहे ती उपयोगी गेली सेवेअर्थी, परंतु त्या झाडाच्या सावलीला किंवा त्या झाडाला स्वामींचा संबंध झालेला नाही. सावलीला तर होणार नाही, पण झाडाला संबंध जो झाला पाहिजे तो झालेला नाही, पण सेवा मात्र त्याला घडली. अशा प्रकारे हे सेवा लक्षण संबंधामध्ये येतं, त्याला संबंध झालेला नाही. पुढे येतो संयोग लक्षण संबंध, की परमेश्वराच्या सेवेअर्थीच ते उपयोगी गेलं आणि स्वामींचा स्पर्शही त्याला झालेला आहे. की स्वामींच्या सेवेअर्थी एखादा उदकाचा जो ग्लास आहे तो स्वामींना दिला, स्वामींनी ते उदकही प्राशन केलं, परंतु त्याला श्रीकराचा स्पर्श सुद्धा झालेला आहे.
स्वामींनी ज्या ताटामध्ये आरोपणा केली ते सेवेअर्थी उपयोगी गेलं आणि त्याला संयोगही झाला, म्हणजे संबंधही त्या ताटाला झालेला आहे. पाटाला समजा झालेला असेल, पटकराला संबंध झालेला आहे, उपान्नो सेवेअर्थी उपयोगी गेले आणि संबंधही झाला, संयोगही झाला त्याला. हे जड वस्तू सगळ्या झाल्या. इथून पुढे सगळ्या जड वस्तूच आहेत.
बरोबर
हा सगळंच त्याच्यामध्ये ज्याला स्पर्श झाला देवाचा ते संयोग लक्षण संबंधामध्ये ते येणार आहे. आणि त्यानंतर पुढे
समवाय
समवाय लक्षण संबंध. समवाय म्हणजे प्रसाद सेवेमध्ये तुम्ही बघितलं असेल मूर्तिनिष्ठ पदार्थ आणि एक वस्तुनिष्ठ आणि एक विषयनिष्ठ असे पदार्थ सांगितलेले आहेत. जे मूर्तिनिष्ठ आहेत, नख, दाढ, केश, कळाप. नख, दाढ, केश, कळाप हे सगळे समवाय लक्षण संबंधामध्ये येतात. म्हणजे श्रीमूर्ती संबंधित नख, श्रीमूर्ती संबंधित दाढ, केश आणि कळाप म्हणजे केशांचा समुदाय आणि परमेश्वरापासून झालेले पुत्र पुत्री हे समवाय लक्षण संबंधामध्ये येतात. आणि शेवटचा जो आहे तो विघात लक्षण संबंध आहे. विघात म्हणजे घात केलेला आहे. मग तो घात जर का दुसऱ्याकडनं झालेला असेल, कृष्ण महाराजांना बाण मारला तो, म्हणजे बाण मारला त्यांनी, तो कृष्ण महाराजांना लागला, हा काय आहे? विघातामध्ये तो येतो भाग. विघात लक्षण यामध्ये स्वामींना इजा पोहोचवली. बोणेबाईंच्या सोबत जेव्हा स्वामी आहेत तेव्हा ते चोर आले मेहकरला आणि काय केलं? नाही, ते चोर म्हणजे ते ज्वारी आले आणि त्यांनी बघितलं की यांच्या गळ्यामध्ये काय आहे का, चैन वगैरे काही, आणि त्यांनी असं ओरबडून बघितलं, म्हणजे नुसतं बघितलं पण त्यांची नख लागली स्वामींच्या गळ्यात. एक प्रकारे विघातमध्येच ते येतं. देवावर कोणी विघात केल्यासारखं आहे तर ते विघातमध्ये येतं. ते आठवणीय नाही आहे किंवा ते आठवू शकता तुम्ही वेगळ्या पद्धतीने की मी सुद्धा असाच परमेश्वराला अनेक वेळा विघात मी पोहोचवला, म्हणून अशा पद्धतीने तो विघात आठवायचा. एरवी विघात लक्षण आठवायचं नाही असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. पण अशा पद्धतीने तुम्ही आठवू शकता, तो देवावर विघात करणारा जो कोणी असेल तो मीच आहे, अशा पद्धतीने आपण हे करू शकतो.
त्यानंतर विघात लक्षण संबंध अजून दुसरा प्रकार त्याच्यामध्ये की देवाकडनं विघात झालेला आहे. म्हणजे देवाने काय केलं, त्या गोवारियाच्या एक कानसुलातच एक चापड दिलेली आहे आणि काय झालं, त्याचा डोळा बाहेर आला. हे काय झालं, देवाने विघात केलेला आहे. आमच्या श्री प्रभूंनी काय केलेलं आहे, थापा मारलेला आहे किंवा काठी मारलेली आहे, बुक्का मारलेला असेल. हे काय आहे, सगळं विघातमध्ये ते येतं. म्हणजे अशा पद्धतीने देवाकडनं विघात झालेला असेल किंवा कंसाला मारलं कृष्ण महाराजांनी त्याच्या छातीवर बसून, म्हणजे त्याला त्याच्या छातीवर ते विघात केले, ते सुद्धा विघात लक्षण संबंधामध्ये येतं. याच्यामध्ये काय आहे की परमेश्वराचा संबंध त्या जीवाला होतो किंवा परमेश्वराच्या माध्यमातनं ते उतटणे वगैरे ते होतं, ते आठवणीय आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही वाईट घडत नाही, त्याच्यामध्ये चांगलंच घडतं. आमच्या श्री प्रभूंनी त्या आळीला घेतलं आणि त्या आळीला काय केलं, असं बोटाने तिला कुस्करलंच म्हणायचं त्याला, आणि त्यांना त्या देहातनं मुक्त केलं, त्या नरक योनीतनं त्या आळीला मुक्त केलं, आळीतल्या त्या जीवाला. हे सुद्धा काय आहे, विघातच आहे. परमेश्वराने केलेला जो विघात आहे तो आपल्यासाठी चांगला आहे, पण आपण जो देवावर विघात करतो तो आपल्याला नित्य नरकाकडे घेऊन जाऊ शकतो. म्हणून आपल्याला तो तशा पद्धतीने आठवायचे की असे विघात माझ्याकडनं काही घडले असतील तर देवा ते नासून टाका, नाही तर ते आपल्याला नित्य नरकाकडे घेऊन जाईल. आणि देवाकडनं जर काही विघात झाला असेल, आमच्या श्री प्रभूंनी दामूर्ताला तो नारळ फेकून मारला, विघात लक्षण संबंध आहे, पण त्याच्यात त्याचं भलं झालं. परमेश्वर विघात करतात तेव्हा आपलं भलं होतं, आपण विघात करतो तेव्हा आपण नित्य नरकाला जाऊ शकतो. अशा पद्धतीने हे संबंधदानाचे 5 प्रकार. त्याच्यामध्ये जे पहिलं ज्ञान लक्षण संबंध आहे ते भजनीय पूजनीय आहे. पहिलं जे ज्ञान लक्षण संबंध आहे त्याच्यामध्ये ज्ञानी आहे, प्रेमी आहे, परमेश्वर साधक येऊ शकतात, वासनिक येऊ शकतात, ते भजनीय पूजनीय आहेत. त्यांच्या ठिकाणी भोजन घालू शकता, त्यांचं पूजन करू शकता तुम्ही, भजनीय पूजनीय. सेवा लक्षण संबंध जो आहे तो फक्त आठवणीय आहे, तो वंदनीय भजनीय पूजनीय नाही, तो फक्त आठवणीय आहे. संयोग लक्षण संबंध हा कसा आहे, वंदनीय आहे. स्वामी सांगतात परमेश्वर भज्य संबंध वंद्य, म्हणून ते वंदनीय आहे तुमच्यासाठी. समवाय लक्षण संबंध हे सुद्धा वंदनीय आहे. नख दाढ केश कळाप पुत्रपुत्री हे वंदनीय नाहीत, परमेश्वरापासून झालेले पुत्रपुत्री वंदनीय नाहीत. पण इतर जे मूर्तिनिष्ठ वस्तुनिष्ठ जे पदार्थ आहेत, नख दाढ केश कळाप हे वंदनीय आहेत.
आणि विघात लक्षण संबंधाचं तर आपण बघितलं. विघात लक्षण संबंध सुद्धा आठवणीय आहे, वंदनीय वगैरे आठवणीय आहे, परंतु तो तशा पद्धतीने.